खीर आपण सगळ्यांनी खाल्लीच असेल, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे खास शाही तांदळाची खीर, जी चवीला आहे एकदम वेगळी, कारण या खीरीचा स्टार आहे तिचा नट्टी फ्लेवर. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे अगदी छोट्या पण जादुई ट्विस्ट, ज्यामुळे साधी खीर बनणार आहे राजेशाही. चला तर पहिलेच आपण साहित्य पाहूया. पंधरा मिनटं पाण्यात भिजवलेले दोन चमचे बासमती तांदूळ, दोन चमचे तूप, दोनशे ग्रॅम कंडेन्स मिल्क, एक चमचा वेलची पावडर, दोन चमचे साखर, अर्ध्या वाटी किसलेलं ओलं खोबरं, दुधात भिजवलेलं केसर, एक चमचा काप चिरलेला पिस्ता, एक चमचा चारोळ्या, एक चमचा चिरलेलं बदाम, एक चमचा चिरलेले काजू आणि अर्धा लिटर दूध. सर्वात आधी भिजवलेले तांदूळ चांगले निथळून घ्या. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून त्यात तांदूळ छान परतून घ्या. तुपात तांदूळ परतल्यामुळे खिरीला खूप छान असा नटी फ्लेवर येतो. मध्यम आचेवर असे आपल्याला तांदूळ सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. रंग थोडा सोनेरी झाला की गॅस बंद करा. आता हे परतलेले तांदूळ थंड करून आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मिक्सरमधनं बारीक केल्यामुळे खीर लवकर शिजते आणि खीर घट्टही होते. आता हे तांदूळ याप्रमाणे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतले आहे. आता कढईमध्ये आपण तूप टाकून घेऊया. आता यात आपण मिक्सरमधनं बारीक केलेले तांदूळ टाकून घेऊन ते छान मिक्स करून घेऊया. खीर छान उकळल्यानंतर आता त्यात आपण दुधात भिजवलेले केसर टाकून घेऊया. केसर टाकल्यामुळे खिरीला छान कलरही येतो आणि सुगंधही खूप छान येतो. आता खिरीला एक दोन मिनटं उकळ घेऊन आता त्यात आपण दोन चमचे साखर आणि कंडेन्स मिल्क टाकून घेऊया. आता यात साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. कंडेन्स मिल्कमध्ये पण साखर असल्यामुळे मी फक्त दोन चमचे साखर टाकली आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊन खिरीला छान तीन ते चार मिनटं उकळून घेऊया. खीर छान उकळल्यानंतर खीर अशी घट्टसर होते. आता आपण याच्यावर टाकण्यासाठी तुपामध्ये छान ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. आता कढईत उरलेलं तूप टाकून सर्वप्रथम आपण ओलं खोबरं छान खरपूस भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर खोबरं आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. खोबऱ्याला गुलाबी कलर यायला लागला की त्यात आपण आता बाकीचे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत.
चारोळी, पिस्ता, बदाम, काजू हे सर्व टाकून यालासुद्धा आपण असं खरपूस छान भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आणि ओलं खोबरं छान खरपूस भाजल्यामुळे खिरीला खूप छान असा फ्लेवर येतो आणि ड्रायफ्रूट्स शेवटी टाकल्यामुळे ड्रायफ्रूट्स क्रंची पण राहतात आणि खिरीला खूप छान असा स्वाद येतो. आता सगळ्यात शेवटी आपण वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडर शेवटी टाकल्यामुळे खिरीला छान सुगंध राहतो. या पद्धतीने झाली आपली शाही, क्रीमी आणि सुगंधी तांदळाची खीर तयार. साध्या खिरीत फक्त थोडा बदल करून आपण तयार केली आहे शाही तांदळाची खीर. तुम्ही अशा पद्धतीने खीर करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशीच शाही प्रकारची मी शेवयाची खीरसुद्धा केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ती खीरसुद्धा कशी वाटली. Thank you.